जेलमध्ये टाकतो म्हणणारा एकच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर. आणि आम्हाला द्यायचं काय बरं बाबा? काय पैसे द्यायचे आहेत का? नाही. का मूळ पत्रिका द्यायच्या आहे? नाही. काय भांडे द्यायच्यात? नाही. आपल्या गावात आयाचं लपून असं बटन दाबायचं, लपून. तरी देऊ की नको की, देऊ की नको की. आता गद्दारी करायची नाही, म्हणून शपथ घ्यायची कोणती? अरे भिमराया तुझ्या घराण्याला, भिमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. ऐका, एक स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणत आहे, आपण सगळेजण स्वाभिमानी आहात. आणि म्हणून काय म्हणतोय? तुझा झेंडा आणि तो अजेंडा माझ्या काळजात कोरला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करणारा स्वाभिमानी माणूस आजही पैदल आहे दाजी. पण तुमच्याकडे अंगठ्या आल्या वा, तुमच्याकडे अंगठ्या दिसायल्या मला, सोन्याच्या होता का? की त्याच्याकडे अंगठ्या आल्या, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करणारा माणूस पैदल आहे. तुझा झेंडा, झेंडा, तुझा झेंडा आणि तो अजेंडा माझ्या काळजात कोरला. तुझा झेंडा आणि अजेंडा माझ्या काळजात कोरला बाबा. का म्हणून म्हणायचं आहे, फुकट का पाने में मजा नहीं आता, फुकट का पाने में मजा नहीं आता. नरवाडे साहेब, खाने में नमक नहीं तो खाने में मजा नहीं आता, और जिसके सीने में स्वाभिमान नहीं उसके जीने में मजा नहीं आता, जीने में. आणि हा स्वाभिमानी दिवस आहे, हा स्वाभिमानी दिवस 10 मे, 10 मे हा स्वाभिमानी दिवस. आणि तुमचा तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील धम्म परिषद, जगाच्या पाठी पहिली धम्म परिषद आहे की जी बाळासाहेब आंबेडकरांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साजरी केली. माझी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे, पुढच्या पॉम्पलेटवर मा फोटो टाकला नाही तर नका टाकू, का तेवढं का मोतोड चांगलं नाही.
काय करतात तेवढं चांगलं तो फक्त धरतो पण काही फोटो काढतात. भीम जयंती असली, बाबासाहेबाचा एवढाच फोटो लावले. त्या थोबाड बाबासाहेब एवढं आणि ते सांगतात मोठमोठ्याला भाषण देऊन बाबासाहेब असे म्हणजे, आणि पण बाबासाहेबाविषयी कोणी मोठं होऊ शकत नाही. आणि म्हणून तुझा झेंडा आणि तुझा झेंडा. बघा, माझी बाई संगीता गायकवाड कुशल खरोखर मी कदर केली, 100 120 रुपये दिले. मी याला देतो, सगळ्याला इशी झाली. लाडू हो घ्या. हो. ते तू घे बा. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, गाणं आवडायला की नाही? मी कसं काय समजू आवडायला म्हणून? नुसतं आवडलं म्हणायचं पाहिजे, समजा पाहिजे काय? तुझा झेंडा, तुझा झेंडा आणि तो झेंडा, माझ्या काळजात कोरला बाबा. माझ्या काळजात कोरला बाबा. म्हणून लिहितात काय? खिदमत वक्त की की जाती है, देर की नहीं. मनोज राजा गोसावी लिहितात काय? खिदमत वक्त की जाती है, देर की नहीं, और कीमत उजाले की होती है, अंधेरे की नहीं. मनोज राजा, ये बात बाबा साहब कह के गए, बलि बकरे की दी जाती है, ये शेर की नहीं, शेर की नहीं. म्हणून हा शेर बघा. एकटाच आहे, एकटाच. कोणाच्या बापाला भीत नाही, भिला नाही. आदेश साधं वागणं हो. त्या देशामध्ये हायकोर्टावर मोर्चा नेणारा पहिला माणूस बाबासाहेब आंबेडकर. मंडल आयोग लागू करा म्हणून स्वतःच्या उपपंतप्रधान पदाला ठोकर मारणारा माणूस बाबासाहेब आंबेडकर. विद्यार्थी नियुक्तीचा आमचा प्रश्न पुस्तकात छपाई करा म्हणून बाबासाहेब आंबेडकर. बघा, आज बाबासाहेब गेल्याच्या नंतर माझ्या बांधवांनो, माझ्या इंगोले साहेबांनी, दरवाले साहेबांनी अतिशय कष्टाने या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. जाता जाता तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे, हा बदनामीचा आळ बरा नाही. अरे जातीयतेचा हा जाळ बरा नाही. उद्याच्या येणाऱ्या विधानसभेसाठी तुम्ही संघटित मुकाबला नाही केला तर उद्याचा काळ तुमच्या आमच्यासाठी बरा नाही, तुमच्या आमच्यासाठी बरा नाही. म्हणून एका दिवशी कार्यक्रम केला म्हणून चालत नाही, एका दिवशी धम्म परिषद घेतले म्हणून चालत नाही. आम्हाला दिवस काय, रात सुद्धा आता वर यायची आहे. एक एक दिवस आम्हाला जागावं लागेल. माझ्या मायांनो, माझ्या भावांनो, उद्या जर बाबासाहेबाचं संविधान बदललं, आमचं शिक्षण बंद झालं, आरक्षण बंद झालं, नोकऱ्या बंद झाल्या, तर उद्या आम्हाला म्हणावं लागेल, पाणी तेव्हा लय तुम्ही नाचत गेला ग, डीजे लावून जयंतीवर बाबासाहेबांच्या. काय तुमचे पोरं तेव्हा, हा, काय कपडे घालायचे, काय टाईट वागायचे. तुम्हाला तुमचं राशन बंद, तुमचं कोपन बंद, तुमच्या नोकऱ्या बंद, तुमच्या पगारी बंद. मग काय कशा? मग म्हणलं, आहे बापा, तेव्हा जर आम्ही चूक केली नसती, ही आली नसती. म्हणून आता आजूबाजू काय म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा. ज्याला तोंड आहे त्याला तोंडानं म्हणायचं बा, फक्त तोंडानं. एक शर तुझ्यासाठी गाते सगळ्या ज्योतीवर. म्हणून असं म्हणतात, हागंदरीच्या गोट्याला सोन्याबरोबर तोलू नये. तोंडानं म्हणायचं फक्त, हागंदरीच्या गोट्याला सोन्याबरोबर तोलू नये. आणि जी 12 बापाची अवलाद असेल त्याने आयुष्यात कधी जय भीम बोलू नये. जय भीम! आजूबाजूला का? अरे जय भीम! अरे ताकद से बोलो, अरे हिम्मत से बोलो, शान से बोलो। जय, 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 जय भीम! जय भीम! जय भीम! जय भीम! जय। काही काही ना असे तोंड वाचत नाही बाबा. ज्याचं तोंड असं मुटत बसा, उद्या पाण्याच्या कपाला ठाणे 1 रुपया. काय हसता मा, एवढं माणूस ते पाहिजे काही सोडून. आणि म्हणून का बाबासाहेबांच्या घराला बेमान व्हायचं नाही? माझी इंगोले साहेबांनी, आमच्या नरवाडे साहेबांनी खरोखर सांगतो, उन्हामध्ये माझ्या घरी हातगावला आले आणि एका दिवसामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी सांगतो, मी पैशासाठी कधी गाणं म्हणत नाही. काय कमी नाही मला पैशाला, कारण मला 15 लाख रुपये अजून मोदी करत. मग एकट्याची हात, माझ्या पोराची हात, या पोराची हात, या बायकोची हात, या नाताची हात. तो म्हणतो 14ला म्हणला होता मोदी, तुमच्या खात्यात 15 लाख टाकतो, 15 लाख टाकतो. काय कमी आहे जमात नाही, पण मोदी मेल्याशिवाय पैसे भेटणार? पॉलिसी वाली काम आहे ती, मेल्याशिवाय पैसे भेटत. अच्छे दिन वाले, अच्छे दिनचं चाकरीत दिलं, सगळे परेशान झाले. मराठा समाज, धनगर समाज, वाणी समाज, बंजारा समाज, सगळे म्हणाले आता पुन्हा तू भीमाचा त्या माता माता. कोण? एकदा दोघे जण इकडे या तुम्ही. भाऊरावजी नरवाडे आणि सुरेश इंगोले साहेब इकडे या. या इकडे, इकडे, या इकडे. उसनी दे मला, उसनी दे. खरोखर एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
या दोघांनी रात्रीचा दिवस दिवसाची रात केली आणि कार्यक्रम घडवला. नुसता कार्यक्रम घडवला नाही, जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आधी ही जागा राहणार आहे. म्हणून दादा, तुमच्या खरंच मनापासून शुभेच्छा. पण घरी काही त्रास नाही ना? घरी काही त्रास नाही ना? नाही चाललं कोणी कडकी मशीन बंद करायला, उगी हिंडायलं, असं काही नाही ना? हो. आणि म्हणून हो ना तू भीमाचा त्या
एकच नाव हाय
सगळ्यांनी म्हणायचं टाळ्या वाजवून, कोणतं? बाबा ललकारी, बाबा ललकारी. सगळ्यांनी म्हणा, बघा आज बघा मध्ये चालला कार्यक्रम. बाबा ललकारी नेता खरोखर. कोण? कोण? संगीता बाई कोण आहे? जितू तर मला मी 500च्या नोट दोन दिल्या मला तुझ्यासोबत. हा लबाड बोलला काय? तिथे पण गोळा बोलत नाही ती पिणार माणूस. अरे बाबा ललकारी नेता खरोखर कोण? प्रकाश आंबेडकर. नेता खरोखर प्रकाश आंबेडकर. म्हणून तुम्हाला मला सगळ्यांना बाळासाहेबांचं काम करायचं आहे. नुसतं काम नाही, तन मन धनाने काम करायचं आहे. या समाजासाठी बाळासाहेब आनंदित होतात. आणि म्हणून मी माझा विचार कोणता, तुझ्या नातवाच्या रूपात बाबा मी पाहते अशी तोरी तुला. बघा, मी बाळासाहेबांना का दिली? बघा बाळासाहेबांचा फोटो, सेम बाबासाहेब, सेम बाबासाहेब. कारण बाबासाहेबांना आम्ही पाहिलं नाही, पण बाबासाहेबांच्या रूपामध्ये आज बाळासाहेब आंबेडकर या वंचिताचा, शोषिताचा लढा लढतात. बाळासाहेब आंबेडकर म्हणतात, कानूनन मैं विरोधियों को रोकना चाहता हूँ. बघा, लक्षात ठेवा, बाळासाहेबांची इच्छा काय आहे? कानूनन मैं विरोधियों को रोकना चाहता हूँ, सदियों से आए घरानेशाही को मैं मिटाना चाहता हूँ. यही इच्छा है मेरे जीवन की. बाबासाहेब आंबेडकर कहते हैं, इस देश का प्रधानमंत्री मैं वंचित बहुजन समाज का देखना चाहता हूँ, वंचित समाज का देखना चाहता हूँ. आमचे बुद्धिवंत आव्हाड साहेबांनी खरोखर मला भेट दिली. त्याचे मला पैसे आवडले, केस लय आवडायले मला पहा. हो ना. आणि तुम्हाला सांगतोय, जाता जाता सांगतो बा, माणसाची बायको कशी आहे कोणावर बघितलं माहिती आहे का? ज्या माणसाच्या डोसक्याचे केस पाहायचे, ज्याची बायको अगोदर असेल त्याच्या डोसक्याचे केस, आणि ज्याची बायको शांत असेल तशी लुचू लुचू. हे तर कुठलंच बियाणं होईल आता.
म्हणून बाळासाहेब आंबेडकर आम्हाला काम का करायचं आहे? कारण 2019च्या निवडणुकीमध्ये मी बाळासाहेबांच्या सभेत कार्यक्रम केले, मला मनाला समाधान वाटलं. मी बाळासाहेब आंबेडकरला जवळून पाहिलं. बाळासाहेब आंबेडकरांच्या पायाला खड्डे पडले होते, पाठीला खड्डे पडले होते, पायाला भिंगरी बांधून कधी गडचिरोलीला, कधी औरंगाबादला, कधी जळगावला बाळासाहेब आंबेडकर तुमच्या आमच्यासाठी कधी स्टेजवर भाकरी खात आहेत, कधी भेटत तिथे पाणी पित आहेत. दिवसाचे फक्त 4 तास बाळासाहेब आंबेडकर झोप घेतात. वय वर्ष 70 आहे, वय वर्ष 70 आहे. आपण काय करायला पाहिजे म्हणून मी ठरवलेलं आहे माझ्या आयुष्यामध्ये मी कधी पैशासाठी कार्यक्रम करत नाही दादा, करतच नाही. पण लोक मला पैसे नसले की मला बोलतात आणि पैसे आले की तिकडची गायिका सामना लावायचा म्हणजे सती सामना आणि बाई चांगली पाहिजे म्हणजे सांग का बाईला चांगल्या बाया सांग मग लावून देऊ का भांडण? चांगली बाई हो हो, तिचा फोटो दाखवता, तिचा फोटो काय. पण आम्हाला बाळासाहेबांचं काम करायचं का? तुझ्या नातात रूपात बाबा मी पाहत असतो तुला. मी पाहत असतो आणि कैलास दादा तेव्हा मना परे, कैलास दादा तेव्हा मना परे. बघा, मला कुठलाही गायक भाड्यानं आणायचे काही काम नाही. भाड्याचे भाडेच असतात. तुम्हाला सांगतो, पोरग हे आता मला का वाटते, उगाच ऑपरेशन केले काय कडे, उगाच लोकांना बोलायला लागायला काय हसता. टीम आपली असते ना, ढोलवाला आपलं, जिलवाला आपलं, पेटीवाला आपलं, गाडीवाला आपलं. बघा मुसलमान आमचे आहे कमी, त्याचं मतदान आपल्या इतकं झालं. तुम्हाला सांगतो, आणखी जर आपली 20 वर्षाला जर सत्ता यायची असेल तर तुम्हाला सांगतो लॉकडाऊन लागलं पाहिजे. संख्या वाढवा, काही टेन्शन नाही. कोणाच्या हाती पाय पडायची कामं नाही. तेव्हा मला आपलंच मतदान झालं पाहिजे. हो द्या. आता का नोकऱ्या लागणार काही ह्या ताण्या फण्या एवढी केसाला फुगे भंगारवाले त्याला मान लागायला. त्या भंगारवाल्याला आम्हाला मतदान दिलं नाही. काय सांगावं तुम्हाला, नका बी म्हणजे तुम्हाला देऊन आम्ही वाया जाते मतदान भंगारवाले. बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगजेबाच्या कबरीवर गेले, मुसलमानाला वाचवलं, पण त्याला जाणीव नाही. अहो बाबरी मशीद पाडली मुसलमानाची शिवसेनेनं, भाजपनं. औरंगाबादचं नाव बदललं उद्धव ठाकरेनं, उस्मानाबादचं नाव बदललं उद्धव ठाकरेनं, तरी या मुसलमानांना मतदान कोणाला दिलं? मशाला. तुमच्या ज्ञानात माती पडवल्या. अरे जय भीमच्या आधी आमचा जोहार होता. आम्ही काय कमी नाही, आम्ही तुमच्यासाठी लढतो, तुमच्यासाठी. म्हणून जय भीमच्या आधी आमचा जोहार होता. अरे वाघाला लागतो तो आमचा आहार होता. 1 जानेवारी 1818 साली भीमा कोरेगावला आम्ही दाखवून दिले, आम्ही तुमच्या 56ला भारी आमचा एक एक मार होता, आमचा एक एक मार होता. आम्ही आमच्या कधी अन्यायच होत नाही, कधीच होत नाही. लोकांसाठी आम्ही लढतो, तरी लोक आमच्या पाठीमागे येत नाही. लय बेईमान आहेत. काल बाळासाहेब आंबेडकर औरंगाबादला आले. आणि म्हणून आपण काम करायचं आहे. तुझ्या लाज वारंवार बाबा, मी पाहत असतो. अरे कैलास दादाच्या वामना परी, कैलास दादाच्या वामना परी, अरे गाणं वयाचं गाणं. या ठिकाणी हिंगोले साहेबांनी आमच्या नरवाडे होता साहेबांनी याचं आयोजन केलं.